नमस्कार मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. वंदन करते विठुरायाच्या चरणावर, वंदन करते विठुरायाच्या चरणावर. आषाढी वारीचा सोहळा गाजतोय साऱ्या जगभर, आषाढी वारीचा सोहळा गाजतोय साऱ्या जगभर. मुकानी बोला रामकृष्ण हरी, पांडुरंगाची लीला न्यारी. मुकानी बोला रामकृष्ण हरी, पांडुरंगाची लीला न्यारी. थांब रे विठ्ठला चालते मी वारी, थांब रे विठ्ठला चालते मी वारी. वारकऱ्याची संगत भारी, वारकऱ्यांची संगत भारी. तुळशीची कुंडी हाय डुईवरी, तुळशीची कुंडी हाय डुईवरी. हातात पिशवी रामकृष्ण हरी, हातात पिशवी रामकृष्ण हरी. वंदन करते विठुरायाच्या चरणावर, वंदन करते विठुरायाच्या चरणावर. आषाढी वारीचा सोहळा गाजतोय जगभर, आषाढी वारीचा सोहळा गाजतोय जगभर. मुखाने बोला रामकृष्ण हरी, पांडुरंगाची लीला न्यारी. मुखाने बोला रामकृष्ण हरी, पांडुरंगाची लीला न्यारी. दुःख दारिद्र्याचा होऊ दे नाश, दुःख दारिद्र्याचा होऊ दे नाश. पुढच्या वर्षी वारीला येईन खास, पुढच्या वर्षी वारीला येईन खास. वंदन करते विठुरायाच्या चरणावर, वंदन करते विठुरायाच्या चरणावर. आषाढी वारीचा सोहळा गाजतोय साऱ्या जगभर, आषाढी वारीचा सोहळा गाजतोय साऱ्या जगभर. मुकानी बोला रामकृष्ण हरी, पांडुरंगाची लीला न्यारी. मुकानी बोला रामकृष्ण हरी, पांडुरंगाची लीला न्यारी, पांडुरंगाची लीला न्यारी. धन्यवाद.